सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
R K BHATKAR YouTube चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज प्रजासत्ताक दिनाचा शहात्तरवा वर्धापन दिन, त्यानिमित्तानं त्यानिमित्तानं आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण पाहत आहात R K BHATKAR YouTube channel. पाहत रहा R K BHATKar YouTube channel.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
जमलेला आहोत. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, असं जेव्हा अंतराळवीर आकाशामध्ये चंद्रावर गेले होते त्यावेळेस इंदिरा गांधींनी त्यांना विचारलं होतं की चंद्रावर गेले ते अंतराळवीर, त्यावेळेस खालून इंदिरा गांधींनी विचारलं सॅटेलाइटद्वारे की आपला भारत देश कसा दिसतो. तर वरतून त्यांनी त्यांनी सांगितलं होतं, सारे जहां से अच्छा हिंदुस्थान हमारा, सगळ्या जगापेक्षा चांगला दिसतो आपला भारत देश. आणि ती गोष्ट खरीच आहे, आपल्याला मान्य करायला लागेल. आपण पाहता सगळ्यात उंच शिखर आहे एव्हरेस्ट, ते आपल्या भारतात आहे, तिथं बर्फ आहे. आपल्या भारतामध्ये वाळवंट आहे, जिथं राजस्थानात पूर्ण वाळूच आहे. तुम्ही मेघालयात गेले, तिकडे नागालँडला गेले, तिकडे पूर्ण इतका पाऊस असतो, पंधरा पंधरा दिवस पाऊस उघडत नाही, दलदल आहे, माणूस गेला तर त्यात अडकून पडेल. आणि तुम्ही बघा एवढ्या नद्या आहेत आपल्या इकडं, आपल्या भारताला समुद्र चाहूबाजूने लाभलेला आहे, इतका सुंदर आपला देश आहे. परंतु आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपल्या आपण दीडशे वर्ष इंग्रजांच्या स्वातंत्र्य मिळ मिळाल्यानंतर इंग्रज आपल्याला एकोणीसशे तीसला जेव्हा अधिवेशन भरलं होतं लाहोरला, त्यावेळेस पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे असं नेहरू म्हणाले होते. त्यावेळेस इंग्रज आपल्याला म्हणाले, ठीक आहे, आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देऊ,
आपसामध्ये बोलू नका, आपसामध्ये बोलायचं नाही.
आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देतो, पण तुम्ही देश कसा चालवणार? लोकशाहीमध्ये कसं असतं, जनतेतून निवडलं जातो है ना, खासदार, आमदार, नंतर पंतप्रधान, आणि ते मग आपल्यातून सरकार चालतं. आपल्याला काय पाहिजे? त्यानंतर त्यासाठी ते त्यांनी नेमणूक केली होती. हे पुस्तक जे लिहायचं होतं त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची समिती नेमली आणि त्यांना नेमलं होतं. मग बाबासाहेब आंबेडकरनी साठ देशांचं संविधान वाचले, त्यांचे नियम वाचले की आपल्या देशाचे नियम कसे असायला पाहिजे, आपली राज्यघटना कशी असायला पाहिजे, त्याचा अभ्यास करून नंतर त्यांनी आपली राज्यघटना लिहिली. तो त्यांना बरेच दिवस लागले, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस त्यांनी ते अभ्यास करून ते तयार केलं. नंतर ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ती आपली जी राज्यघटना आपल्या देशात लागू केली. परंतु ते लागू केल्यानंतर त्याचा फायदा असा झाला, तुम्हाला सांगतो, पूर्वी कसं असायचं तुम्हाला माहिती आहे का? आपल्या जे शोषित लोक आहेत किंवा जेव्हा सुवर्ण जे लोक आहेत ते इतर समाजाला मंदिरात जाऊन देत नव्हते, आहे का नाही? त्यानंतर तुम्हाला पाणी पिऊन देत नव्हते. त्यावेळेस उच्च आणि नीच असं आपल्याकडे भेदभाव होता, तो नष्ट करायचा होता. ते त्याकरता ही जी आपण लागू केली राज्यघटना, ह्याच्यामध्ये काय आलं? सर्वांना समान कायदा, सर्वांना समान. समजा एखाद्या मोठ्या व्यक्तीने मर्डर केला तर त्याला जी शिक्षा होईल तीच एखाद्या गरिबाने केला तरी त्याला होईल. आणि पूर्वी कसं होतं, जर एखाद्या बाईचा नवरा मेला तर तिला सती जायला लागायचं अक्षरशः, म्हणजे ती जिवंत असताना तिला जळत्या सरणामध्ये जाऊन मरावं लागायचं. तर ते तसं ते सगळं आता बंद झालं. ह्या का ही जी राज्यघटना आली ह्याच्यामुळं आता बघा कुणाला कसं वागायचं तसं वागू शकतो. समजा पूर्वी कसं होतं, चांभार असेल तर तो फक्त मग चप्पलच शिवेल, जो न्हावी होता तो कटिंगच करेल, आहे का नाही? जो तो आपल्या त्या पद्धतीनेच करायचा. पण आता तसं नाही, आप कोणत्याही समाजाचा माणूस काहीही होऊ शकतो आणि खालच्या पदापासून उच्च पदापर्यंत जाऊ शकतो. अशी ही आपली राज्यघटना आहे. हिला ह्या दिवशी लागू करण्यात आलं होतं, म्हणून हा दिवस आपण साजरा करतो. आणि म्हणून आपण आपल्या सगळ्यांचे हिरो कोण आहेत? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपण का तसं म्हणतो? त्यांच्यामुळं आपल्या सगळ्या भारत देशाला किंवा सगळ्यांना असा समान न्याय मिळालेला आहे आपल्याला. आणि तुम्हाला सांगतो, बाबासाहेबांच्या त्या काळात बघा, बाबासाहेबांना शाळेच्या बाहेर बसावं लागलं शिक्षणासाठी. आता कोण बसतं का? ते कशामुळे नाही बसत? संविधानाला. म्हणून संविधानाला महत्व आहे, आजच्या दिवसाला महत्व आहे. पण बाबासाहेबांनी खरंच ते आपले हिरो, त्यांनी नाव असं कमवलं. त्यांना जरी शाळेत ठेवलं, शाळेच्या बाहेर ठेवलं असेल, पण आज तुम्ही बघा प्रत्येक शाळेत त्यांचा फोटो आहे. तुम्ही कोणत्या शाळेत जावा त्यांचा फोटो आहे का नाही? बर, ते जाऊ द्या. असं त्यांना मंदिरात जाऊन देत नव्हते, तुम्हाला माहिती आहे का? त्यांना मंदिरात जाऊन देत नव्हते, पण आज प्रत्येक गावामध्ये त्यांचा पुतळा आहे, आहे का नाही? प्रत्येक गावामध्ये विहार आहे, आहे का नाही? तर असं आपलं नाव केलेलं, आपण नाव त्यांचं राखलं पाहिजे, त्यांच्या पद्धतीने आपण चाललं पाहिजे.
मी आता आजच्या प्रसंगी तुम्हाला अजून एक सांगू इच्छितो. आता हे समता दल जे तुमचं, मला ते नवीन संकल्पना खूप आवडली की आज आपल्यामध्ये दहा लेडीज सामील होणार आहेत, है ना? खरंच एकदम चांगलं काम केलेलं आहे आपण. आपण बाबासाहेबांच्या विचाराला पुन्हा एकदा हातभार लावला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी खूप आभार पण व्यक्त करतो आणि अभिनंदन पण करतो. कारण ह्याचा हे समता सैनिक दलाचा इतिहास आहे. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस बाबासाहेब हे सगळं करत होते, म्हणजे देवळ नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये जायचं होतं किंवा महाडचं तळ ते पाण्यासाठी खुलं करायचं होतं, त्यावेळेस त्यांना त्रास व्हायला लागला. त्यांना लोक त्रास देत होते, त्यांना सभा घेऊन देत नव्हते. आणि त्यावेळेस आपली महार बटालियन होती, त्यातले सैनिक पुढे आले होते, रिटायर झालेले किंवा काय, आणि ते म्हणत होते, बाबासाहेब आम्ही तुमच्या मागे आहे आणि तुम्ही ह्या सभा घ्या किंवा हे कार्यक्रम राबवा, आम्ही तुमच्या तुमच्या पाठीशी आहे. कारण त्यांना मारण्याची किंवा त्यांना त्रास देण्याची किंवा त्यांना सभा त्यांचे कार्यक्रम होऊ नये म्हणून लोक प्रयत्न करत होते. त्यावेळेस हे समता सैनिक दल त्यावेळेस ते पुढे आलेले आहे. बघा, त्यांचं महान कार्य त्या तेव्हापासून सुरू झालं आणि तुमच्यामुळेच, या समता सैनिक दलामुळेच मी म्हणतो की बाबासाहेबांनी एवढं काम केलं की सगळ्या आपल्यांचं भलं झालेलं आहे. म्हणून म्हणून ते ते एक वाक्य मला परत तुम्हाला सांगतो, अगर बेटियों का पढ़ना आसान नहीं होता, अगर बाबासाहेब का लिखा संविधान होता. बाबासाहेबांमुळेच आज आपल्या महिला शिकून सवरून मोठ्या होतात. आता आपल्या बरोबरीला त्या आता काम करत आहेत. सगळ्या खात्यामध्ये त्या तीस टक्के चाळीस टक्के आता भरती होत आहे. मी अजून म्हणतो त्यात अजून सुधारणा होणार, शंभर टक्के ते पन्नास पन्नास टक्के, कारण समान अधिकार आहे. माणसात आणि महिलात काय आहे सांगा ना, समान काम करू शकतात. तुम्ही ती संधी दिली त्याबद्दल तुमच्या सर्व ज्येष्ठांचे मी पुन्हा एकदा स्वागत करतो. असंच तुम्ही सर्वांनी काम करा आणि पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.